सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
पाऊस पडत असताना धबधब्यांवर जाण्यास मनाई करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील बहुतेक धबधब्यांवर जाण्यास मनाई आदेश लागू केले असून पाऊस सुरू असताना धबधबे यांच्यावरती जाऊ नये असा आदेश जिल्हाधिकारी कार्यालयातून काढण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी लोणावळा मुसी धरण येथे झालेल्या अपघातामुळे एकाच कुटुंबातील पाच जणांचा बळी गेला होता. यांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी आदेश जाहीर केला आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
में मत डाले, ज्यादा वाटरफॉल के यहाँ मत जाए, पत्थर और पानी बढ़ने की आशंका है. अपना सुरक्षित सुरक्षित रहने का प्रयास करें. घाट सेक्शन मध्ये वर पाऊस जास्त पडत असल्यामुळे पाणी वाढून जीवित हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी कृपया नागरिकांनी जास्त जीव धोक्यात घालून धबधब्याखाली जाऊ नये, स्वतःची काळजी घ्यावी. घरी आपली कोणी वाट बघत आहे, प्रत्येकाने आपली काळजी घ्यावी. आपले वाहन रस्त्यावर थांबवू नये. सर्व नागरिकांना सूचना, आपण स्वतःची काळजी घ्यावी. महामार्ग पोलीस आपल्याला आवाहन करीत आहे, आपण आपली स्वतःची काळजी घ्या.